मित्र सर्वांना नमो बुद्ध आहे. या बा आम्ही आज कुठं आलेलो आहे? आम्ही चौका येथील आपलं बुद्ध विहार तिथं आलेलो आहे. आणि तुम्हाला मित्र आजचा पुरा ब्लॉग लाईव्ह चौका येथील दाखवतो आम्ही. आमची पूर्ण फॅमिली आलेली आहे बा, आमचा सम्राट पण आहे. मला चलो आज कुछ नया हो जाए की नाही. चला मग आता मित्र तुम्हाला जवळून दाखवतो आपलं ही मूर्तीचं दर्शन बी करवतो. आणि आणखीन आतमध्ये ना मोठं बुद्ध विहार बनवलेलं आहे. आणि बा आता इथे नवीन एक बनले पहा मित्र. बा किती भयान एकदम मोठं भारी. बा बाहेर एक मूर्ती दिसते का तुम्हाला? दिसते आहे का मित्र? लय सुंदर परिसर झालेला आहे आता. तुम्हाला चौक्याचं लाईव्ह दर्शन या पहा, भगवान बुद्ध कसे बसलेले एकदम त्यांच्या ध्यानस्थान मध्ये. आता मी तुम्हाला हे आणि आतमध्ये पण आहे मग मित्र, पुढं आतमध्ये पण बुद्ध विहार आहे मोठं भारी. तिथं तर इतकं सुंदर सुंदर आहे, काय सांगा तुम्हाला. तुम्ही पाहता तर म्हणता अरे बाप रे बाप, कुठलं आहे काय आहे. तर मित्र चौका म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथील फुलंब्रीकडे जातो का आपला रस्ता, आणि मधामध्ये अलीकडे चौका म्हणून लागतो बा. त्या चौक्यापासलं हे बुद्ध विहार आहे. बा मूर्ती आली बा, किती भयान दिसते बा आपली मूर्ती. आठ केवढी मूर्ती पहा मित्र, दिसती काय भयान, किती मोठी किती सुंदर दिसू राहिली ना. चला इकडून येतो मी तुम्हाला दाखवतो इकडून जेवण तेवण या. पाहिले का केवढी आहे बाय विशाल काय. या बा आता तुम्हाला एकदम समोरून दाखवतो हा. पाहिले मित्र हो, कधी तुम्ही आले तर इथं जरूर या. कुठं फुलंब्रीच्या रस्त्याला अलीकडूनच आहे ना चौका म्हणून लागतो. आणि तिथे हे पहा आपले बुद्ध विहार, चौका येथील बुद्ध विहार. कोणाला विचारलं तर कोणी सांगन. आणि तुम्ही म्हणत असताना कोणत्या जिल्ह्यात येतं तर छत्रपती संभाजीनगर ह्या जिल्ह्यामध्ये हे आपलं बुद्ध विहार लागत. आता मी तुम्हाला तिकडं आतलं पण दर्शन देतो. चला तुम्ही माझ्या माग माग. ते समोरचा सीन पाहता आणि तुम्ही तर भयान होऊन जाता, इतकं सुंदर आहे बा. दिसतं का तिकडं? आता तिकडंच त्याच्या आतमध्ये तुम्हाला लाईव्ह दाखवतो तिकडचं नेऊ ना. हे आमची फॅमिली पहा. आज फुरसत ना वेळ काढ आम्ही म्हणलं चला आज काहीतरी हटके करायचं म्हणलं काहीतरी.
आपल्या फॅन लोकांना, आपल्या पब्लिकला काहीतरी एकदम खतरनाक नजारा दाखवता. हा, मी बी चष्मा घालून घेतला, मायला म्हणलं जे होईन ते होईन, काहीतरी नवीन आहे की नाही. नवे नवे कपडे घेतले, हिने बी नवी साडी घातली स्पेशल व्हिडिओ बनवण्यासाठी, तुम्हाला दाखवासाठी. काय यार, थोडं सुंदर दिसलं पाहिजे की नाही, आहे की नाही. ते म्हणता मायला यार बंधू काय तेच कपडे तेच कपडे आहे ना, साधा त्याच व्हिडिओवर. आज जरा मस्त फक्त कटिंग करायला वेळ नाही घातला मित्र हो. रविवार होता, जरा गर्दी जास्त होती, त्याच्यामुळे म्हणलं चला कटिंग नंतर करू. दाढी घरच्या घरी करून घेतली, चष्मा गिष्मा हे पाहता ते आलं पा ठिकाण जवळजवळ तुम्ही पाहता आणि मित्र हो, बा एक इकडे पण आहे आपलं बुद्धविहार आणि हे म्हणजे स्थानग्रहण आहे. ही भंतीची चालली पहा आपले. आणि हे बा इथं पहा आता हे पिंपळाचं झाड पाहिलं का तुम्ही, किती सुंदर दाट गरगट आहे, केवढं मोठं आहे ते पहा आपले. इतक्या सकाळ सकाळी आपले काही म्हणजे भीम सैनिक आलेले आणि ते फोटो गिटो शूट करणं चालू आहे. आता तुम्हाला सांगतो याच्या आतमधला तुम्ही कधी सीन पाहता ना तर तुम्ही इतके भावूक होता आणि इतके खुश होता मित्र. लय भारी सुंदर नजारा आहे एकदम. हम्म. मग इच्छा होती एकदा इथे येऊन हा व्हिडिओ करायचा, पूर्ण कंप्लीट करायचा, तुम्हाला दाखवायचा की कसं आहे बाबा इकडचं चौका येथील बुद्ध विहार. पूर्ण तुम्हाला एकदम डिटेलमध्ये आता मी सुरुवातीपासून दाखवलेलं आहे. एकदम आपली गाडी पार्किंग केली तिथून. ओके, आता इथं सगळ्यात प्रथम आपण काय करू, बुटं काढून घेऊ. म्हणजे बुटं काढले की मग आपल्याला दर्शन घ्यायचं तर पहिल्या पायरीपासून पाया पडायच्या. हे बा ही प्रथम पायरी आपली, इथून दर्शन घ्यायचं आणि मग आतमध्ये प्रवेश. ए यार कुठं, बर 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 या या. तर मी इकडून थोडस शूटिंग काढतो आतमध्ये. आता आमच्या सम्राटला जरा हम्म त्याच्यामुळे म्हणलं आता त्यांना तिकडे बिझी राहू द्या, आपण इकडे बिझी होऊ, है की नाही. ह्या पहा इथं पहा कसं एक प्राणी आपला देवाच्या ठिकाणी किती शांत झोपलेला आहे. म्हणजे शांतीच्या ठिकाणी झोपते हा मित्र. पाहिलं का प्राण्याला बी कळतंय की किती शांतता आहे म्हणून. हे पाहिलं का काय डिझाईन गिझाईन आहे मित्रांनो. ड्रॅगन नाही असं म्हणतात का त्या ड्रॅगनची. इथे भगवान बुद्धाची प्रतीक, इथे मूर्ती एकदम खतरनाक सुंदर. हे बा तथागत कशी हा ड्रॅगन पाहिला का तुम्ही, काय भयान एकदम. अरे बाप रे बाप, काय डेंजर आहे बाप. प्रत्यक्षात कधी असला कधी तर मायला माणसाची ती हिंमत होणार नाही याच्यापाशी यायची. हा चला चला चला, तुमच्यासाठी थांबलं मी इकडं, आपल्या सोबत जायचं आतमध्ये. हे पहा आमचा सम्राट बदमाशला सुसू आलती, त्याच्या मम्मीनं आता त्याला हा आणलं बा तिकडून.
झाली भाऊ, आले का? थांबा. बाबा मित्र, आतला नजारा पहा किती खतरनाक आणि किती सुंदर आहे. आता इथं पण आपण आहे ना काय करू माहितीये का, असं पाय पडा म्हणजे काय होतं, त्यांना मनापासून प्रणाम केल्यासारखं वाटतं, वंदन केल्यासारखं वाटतं.
वंदन.
I am sorry. कसं आहे जरा फ्लो फ्लो मध्ये होऊन जातं कधी कधी. त्या बघा कसा नजारा आतमध्ये, आहा कसा आवाज घुमा लागला ना, तुम्हाला मग आवाज बी घुमेल वाटत असेल. पण तथागत भगवान बुद्धांचा विजय असो, तथागत भगवान बुद्धांचा विजय असो. मित्र या बा काय सुंदर सीन आहे आतला. या बा चौका येथील बुद्ध विहार आणि तिथलं बुद्ध विहार मधलं हे सुंदर सुं- अरे नाही नाही
आवाज घुमून राहिला तुला.
ओ अरे अरे आवाज घुमा लागला म्हणून आमचा सम्राट घाबरा लागला.
थांब, मी आले.
थांब भाऊ, थांब, टेन्शन घेऊ नको. इकडे बाबासाहेबाचं पण एक आहे ठेवलेलं स्थान. आता मी तीनदा वंदन करतो मित्र हो, आणि तुम्हाला आणखीन थोडस इथला सीन दाखवतो. तुम्ही चष्मा ठेवतो काढून. कसं आहे पाहिलं का, असा कलाकार कोणी आहे का? हा म्हणजे एका हातात सेल्फी स्टिक आणि दुसऱ्या हातानं तीनदा वंदन बी चालू आहे, म्हणजे काम बी चालू आहे आणि देवाला वंदन बी चालू आहे. म्हणजे किती म्हणजे मेहनती माणूस, किती किती हुशार माणूस मानला जाईल मला, आहे की नाही? आपण काम मनापासून करतो, त्याच्यामुळे आपल्याला आहे ना भगवान बुद्ध आहे ना लय साथ देतो इमानदारीनं. आणि काय आवाज घुमा लागला यार का धंदा एक नंबर आतमध्ये. चला मी तुम्हाला आता बाहेरचा नजारा दाखवतो, या. आतला तर पाहिला तुम्ही, आता बाहेर कसं आहे काय आहे ते ते बी दिसलं पाहिजे की नाही. हे पहा, आता मी असा कॅमेरा करतो जेणेकरून तुम्हाला इकडून इकडचा पण पूर्ण या पाहिजे गार्डन आहे पहा मित्र हो. आणि गार्डन मध्ये किती सुंदर सुंदर झाडं आहे पहा, किती फुलं आहे, एकशे एक झाडं, एकशे एक फुलं, आणि वास एकदम असा सुगंधित सुगंधित झालेला आहे वास.
हा, इथं लय भारी केलं आता तर.
काय म्हणले?
हे लय भारी केलं, हे नव्हतं पहिलं.
हो का,
हम्म जाळ्या गिळ्या लावून मस्त मूर्ती पण बसवली तिकडे.
हो का, मूर्ती पण बसवली आहे ना. हा थोडं काहीतरी नवीन बनवलं आहे ना, मला वाटतं हे काही कार्यक्रम वगैरे साठी इकडे आहे ना, त्याच्यासाठी बनवलं असं नीट.
हम्म पहिले इकडे रंगच होतो. हा,
आता मित्र आधी नव्हते, आता नवीन बनवलेले पहा, कारण काही छोटे मोठे कार्यक्रम इकडं ठेवल्या जात असतील बहुतेक, आहे की नाही. एकदा भगवान बुद्धाची मूर्ती पाहून घ्या तुम्ही ध्यान धरून, मी तुम्हाला झूम करून दाखव.
इथं मूर्ती होती, इकडे इकडे स्थापन केली वाटतं.
हा बहुतेक
ते गेट आहे पलीकडून वाटतं
हा पलीकडून ना तिथून एंट्री का?
आतमध्ये जायला. हा,
हा हा बरोबर, तिथून एंट्री.
इकडून पण आहे, इकडून पण आहे.
हम्म कुंकून दोन्ही साईडला आहे. हा बरोबर आहे, इकडून इकडून म्हणजे यायची एक आणि जायची एक अशी एंट्री असेल.
पण त्याला इथं बसायला
या बा मित्रांनो,
छान केलं.
इकडं गार्डन होतं बा, असे झाडं होती इकडं. आता बहुतेक ते झाडं कमी झाले आणि बहुतेक इकडे बी काही छोटे मोठे दुसरं काही लावायचं. पण ह्या बघा फुलं आले बा झाडाला. हे याला म्हणते मित्र चाफ्याचं झाड. हा अरे ओरिजिनल चाफा म्हणते मित्र हो.
ओरिजिनल चाप आहे,
आणि ह्या झाडाचा लय फायदा आहे. ह्या बा इथपर्यंत झाड तिकडे इथंच वास सुटला बरं का. ह्या पा मी ना तुम्हाला एक फुल तोडून दाखवू शकतो, परंतु जरा हे जरा हाईटवर असल्यामुळे खाली पडलेले आहे का कुठे?
खाली पडलेली.
अरे वा, तोडायची गरज नाही मित्र, खालीच पडलेले फुलं आहे भरपूर. तर मी तुम्हाला मला आधीच आधीच भेटलेलं पाहिजे आशीर्वाद भेटलेला मला भगवान बुद्धांचा. वरती फुल तोडू नका म्हणे, ते वरती खूप छान दिसतंय झाडाला, कशाला तोडून कशाला बिचारायला हे करता म्हणे, आहे ना. त्याच्यामुळं मी खालीच मला भेटलेलं एक सुंदर असं फुल मस्त आणि छानसं, वा वा वा. आणि आता आम्ही आधी इथून पुढं थोडंसं धकतो. इकडं पण भगवान बुद्धाची मूर्ती आहे गार्डन मध्ये. चलो या बा, आपला प्राणी किती हस किती सुंदर आहे आणि लाड घालतोय आम्हाला. आणि ते असे प्राणी मित्र आहे ना, ते अशी सहज सहज कोणापुढे लाड घालत नाही. जिथं शांतता आणि जिथं प्रेम त्याला भेट भेटलं ते त्या ठिकाणी. या बा कसा माझ्या जवळ आला तो. आता माझी त्याची आता फर्स्ट वेळेस ओळख आहे बरं का मित्र, मी याच्या आधी कधी याला भेटलो नाही, बोललो नाही, काहीच नाही. मी ना इकडून अरे असं
कुत्रे बसले पुढं
अरे बसू दे ना, काय नाही होत, चाल घाबरू नको तू. आपण अरे आपण देवाच्या ठिकाणी येडे, आपण देवाच्या ठिकाणी आहे, असं घाबरलं काय नाही काय नाही काय नाही चालतं.
कोण फिरू राहिलं ना, काय नाही करत, काय नाही करत.
बरं तुम्ही झाका पुढं मित्र, आमचा सम्राटला लय भे वाटतंय बाबा. यो चाल चाल
हाय हाय.
टाका तुम्ही दम्मा दम्मा. अरे ते लाड घाल राहिलं आणि घाबरू राहिला, पण घाबराचं कारण नाही सम्राट. आपलं प्राणी हा खूप काय म्हणते भगवान बुद्धाच्या शरणमधला प्राणी हा, हा कोणावर हमला करणारा प्राणी नाही राहू शकणार. हा लाड घालणारा, हा प्रेम करणारा प्राणी आहे की नाही मित्र? आज या ठिकाणी काय हिंसक प्राणी राहू शकतोय का? हा बुद्ध विहारामधला प्राणी तो कधी हिंसक राहू शकणार नाही. किती शांतरीती बसला तो. पण काय आज आमचा सम्राट लय भेकडा आहे, त्याला कुत्र्याचं लय भे वाटतंय. तू भे बाबा, तुझी साहजिक आहे, तुझं वय पण छोटं आहे आणि लहान मुलांना कुत्र्यांना कुत्र्यांचा भे वाटते बी, बरोबर आहे. मग आता कसं वाटलं तुम्हाला आमचा हा व्हिडिओ? पुरा व्हिडिओ काढलेला आहे मित्र. मी आज मनाभावातून ठरलेलंच होतं, मला मायला काढायचा तर मग एकदम खतरनाकच व्हिडिओ काढायचा म्हणलं, नंतर काढायचाच नाही म्हणलं. नवे गिवे कपडे घालून मस्त आणि रविवारच्या दिवशी आज घरच्यांना घेऊन आलो आणि मस्त लंबा ब्लॉग बनवला. आता जो होईन ते होईन. हा कसं वाटला? हा चांगला ना एकदम एक नंबर आहे की नाही? एकदा शेवटचा तुम्हाला आणखीन बाहेरचा नजारा दाखवून देतो. हे पहा, असं आहे पहा बाहेरचा सीन. चौका येथील बुद्ध विहार तेथील संपूर्ण तुम्हाला दर्शन.
तुम्ही पण या म्हणा बघायला.
आणि तुम्ही पण या पूर्ण पूर्ण तुमच्या फॅमिलीला घेऊन. आणि येताना तर कुठे येतात? छत्रपती जिल्हा कोणता आहे? छत्रपती संभाजीनगर जिल्हा. आणि फुलंब्रीकडे जाणारा रस्त्याच्या अलीकडच्या साईडला चौका म्हणून आहे. आणि तिथलं हे बुद्ध रोडवरतीच आहे.
रोडवरच आहे.
तुम्हाला भगवान बुद्धाची मूर्ती अशी रोडवरच दिसन. त्याच्यामुळं जरूर या, भेट द्या आपल्या फॅमिली सोबत, मस्त एन्जॉय करा. पाहिलं तुम्ही गार्डन गिर्डन किती फिरायला, किती सुंदर परिसर आहे. एकदा परत एकदा दाखवतो तुम्हाला. हे बा पाठीमागे इथं बाहेर पण आहे ना, इतकं भारी आहे नजारा. तुम्ही कुठं पण किती मोठी फॅमिली घेऊन इथे येऊन एन्जॉय करू शकता, देवाचं दर्शन घेऊ शकता आणि आनंद घेऊ शकता. आज ही आमची फॅमिली आज खुश झाली रविवार निमित्त. हाय कर एकदा.
आहे.
हा आता मी पण तुम्हाला हाय आणि बाय करतो, <laughs> कारण खूप मोठा लंबा व्हिडिओ झालेला आहे हा. चला मग आता भेटू आता नेक्स्ट व्हिडिओला एक दुसऱ्या ब्लॉगमध्ये, दुसरं ठिकाण जे तुम्हाला आणखीन सुंदर आणि आनंद देईन त्याच्या ठिकाणी. मग आता इथे मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.